आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आंबेगाव बुद्रुकमध्ये नव्याने समाविष्ट झालेलं हे गाव महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गट नंबर सोळा आणि पंधरा असं जे हा भाग आहे, या भागाचा नको त्या प्रभागामध्ये याला समाविष्ट केलं गेलेलं आहे. आपण नागरिकांकडून जाणून घेऊया की त्यांचं मत काय आहे. मग तुम्हाला काय वाटतं की तुमचा हा जो भाग आहे तो कुठल्या प्रभागामध्ये असला पाहिजे?
प्रभाग क्रमांक सदतीस मध्ये असायला हवा नक्कीच.
मग आता तो कुठल्या प्रभागात निवडला गेला आहे?
चौतीसशी जोडला गेलेला आहे आणि त्या साईडला तर आमचा काही संदर्भच येत नाही. आमची सगळी दळणवळण धनकवडी या विभागाशीच आहे, इथूनच आमचं सगळं चालू आहे.
चौतीस आणि सदतीस हा पूर्णपणे वेगळा आहे.
हो बरोबर, नक्कीच.
म्हणजे तुम्हाला सदतीस मध्ये तुम्ही आता आहात, आता तुम्हाला जो दिला आहे तिथून जर तुम्हाला तिथल्या नगरसेवकाशी कॉन्टॅक्ट करायचा झाला तर तो होऊ शकत नाही का? किंवा या काही अडचणी येतात?
नाही नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
शक्यच नाही आहे.
नाही, काहीच नाही.
आमचा हाच आग्रह असेल की आम्हाला सदतीसशी जोडलं जावं.
आता ज्या वॉर्डामध्ये तुम्हाला समाविष्ट केलं गेलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं की त्यामुळे काय अडचण निर्माण होऊ शकते?
एकतर आधी तर पहिल्यापासूनच आम्हाला इथे काही सुविधा दिल्या गेलेल्याच नाहीयेत, फक्त मतदान केलं जात आहे पण सुविधा काहीच नाही. सदतीस मध्ये गेल्यानंतर कदाचित आमच्याकडे अजूनही सुविधा होतील. आमचे रस्ते, पाणी ह्या काही सोयी नाही. बरेच वर्षांपासून आम्ही यासाठी वंचित आहोत. त्यात सुधारणा नक्कीच होतील अशी अपेक्षा आहे.
आपल्याला काय वाटतं, नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमचा भाग कुठल्या वॉर्डात गेला पाहिजे आणि जर तो गेला नाही तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो?
सर्वात प्रथम तर आपण जर भौगोलिक रचना बघितली आमच्या सर्वे नंबर सोळा या भागाशी, तर हा भाग पूर्णपणे धनकवडी आंबेगाव पठार या भागाशी जोडला गेलेला आहे. आज साधी आम्हाला पाऊलवाट सुद्धा नाही आहे या प्रभाग नंबर जो चौतीस जो आम्हाला असाइन केलेला आहे इथे जायला. तर आमची मागणी अशी आहे की सुरुवातीपासून आमचा भाग हा दुर्लक्षित राहिलेला आहे. आज कित्येक वर्ष आम्ही कर भरतोय, पण साधं पाण्याचं कनेक्शन सुद्धा आम्हाला नाही आहे आज. तर पहिल्यापासून हा दुर्लक्षित झालेला भाग हा अजून दुर्लक्षित होईल ही आम्हाला सर्वप्रथम भीती आहे. म्हणून आमची ठाम मागणी आहे की आज जी आमचे दळणवळण होते, आमचे सर्व संबंध जे काही कुठल्याही कुठेही जायचं असेल तर तो सर्व आमचा संबंध धनकवडी भागाशी येतो. म्हणून साधी आणि सिंपल आमची अशी मागणी आहे की आमचा भाग हा त्याच वॉर्डाशी जोडला गेलेला पाहिजे, वार्ड नंबर.
तुम्हाला वाटतं तुम्हाला वाटतं की तुम्हाला जो आता सध्या न्याय मिळाला किंवा त्या वॉर्डामध्ये तुम्हाला घेतलं हे पारदर्शकपणे झालं असं तुम्हाला वाटतं?
याबद्दल आता आम्ही असं वक्तव्य करू शकत नाही की कारण या यामधले आम्हाला डिटेल्स काही माहीत नाही की पारदर्शकपणे झालं किंवा काय. पण ज्या पद्धतीने प्रभाग रचना ही बावीस तारखेला जाहीर झाली त्यानंतर आम्ही जेव्हा बघितलं तर हा अगदी कोपऱ्याचा एरिया जो आहे आमचा हा निग्लेक्ट झालेला आहे. यामध्ये
तुम्हाला वाटतं इथून कोण पारदर्शकपणे व्हावं?
अगदी पारदर्शकपणे व्हावं. रचना झाल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणे माध्यमातून लोकांना हे कळवलं गेलं पाहिजे की रचना कशी झाली आणि कशाच्या बेसिसवरती झाली.
मग तुमच्या इथून अजून काही हरकती तुम्ही पाठवल्या महानगरपालिकेला?
हो, नक्कीच. आम्ही या संदर्भात आपले आयुक्त पुणे महानगरपालिका, सहाय्यक आयुक्त धनकवडी सहकारनगर ऑफिस आणि सोबतच इलेक्शन ऑफिस या सर्वांना आम्ही ईमेल द्वारे आमच्या हरकती कळवलेल्या आहेत.
आणि अजून इथून पुढे तुम्हाला चार तारीख ही शेवटची तारीख आहे, म्हणजे परवा दिवशी. अजून तुम्हाला वाटतं की त्यासाठी वेळ वाढवून मिळावा, अजून नागरिकांच्या हरकती जातील?
अगदीच वाढवून मिळावा, कारण प्रभाग रचना ह्या वारंवार होणाऱ्या गोष्टी नाहीत आणि आत्ता जर प्रभाग रचना अशा पद्धतीने झाली आणि बरेचसे नागरिक आज आहेत ज्यांना हे माहीत सुद्धा नाही आहे अजून, तर भविष्यातही आपण ह्या ज्या चाळीस गावांचा समावेश केलेला आहे याचा पुनर्विचार होणं खूपच गरजेचं आहे, कारण या गोष्टी सारख्या सारख्या होत नाहीत.
तुम्हाला वाटतं की यामध्ये तुमचा जो प्रभाग आहे जो ज्या बाजूला ढकलला गेला घेतला गेला त्यामध्ये कुठली हरकतमध्ये असताना सुद्धा घेतला किंवा नाला ओढा याचा काही विचार केला गेला होता?
काही सुद्धा विचार केलेला दिसत नाही, कारण आज जर कोणी साधं इथं सर्वेक्षणाला जरी आलं असतं तर त्यांना साधं कळालं असतं की इथून जाण्याचा मार्गच नाहीये, कारण या प्रभागाची रचना पूर्णपणे वर आणि खाली आहे. नाही खालचा माणूस कधी वर जाऊ शकतो, नाही वरचा माणूस कधी खाली जाऊ शकतो. आणि मी फक्त माणूस म्हणतोय, गाडी घोडा हे सर्व सोडून द्या त्याच्यापासून.
म्हणजे तुम्हाला जर उद्या त्याला त्या वॉर्डामध्ये जर तुमचा नगरसेवक निवडून आला तर त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला किती अंतर टाकावं लागेल?
आम्ही एकतर आम्ही सहज म्हणजे डायरेक्टली जोडलं गेलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही डिरेक्टली जाऊ शकत नाही. पण जरी जायचं झालं तर आम्हाला इथून पहिल्यांदा वार्ड नंबर सदतीस धनकवडी, पुन्हा तिथून आपला कात्रज आंबेगाव वार्ड अडतीस आणि तिथून मग आम्हाला जावं लागेल चौतीस मध्ये.
म्हणजे साधारण कमीत कमी पाच ते सहा किलोमीटरचं अंतर तुमच्या वॉर्डामध्ये पडतं की तुम्हाला संपर्क करायचा झाला तर.
मला असं वाटतं पाच ते सहा किलोमीटर हे खूप कमी बोललं जातं, मिनिमम आपण दहा किलोमीटर तरी पकडून जाऊ.
आणि प्रत्येक समस्येसाठी आपण दरवेळेस तिकडे दहा किलोमीटर पार करून जाऊ
नाही
नाही जाऊ शकत.
आज आज ज्या काही आम्हाला सुविधा मिळतात, कचरा गाडी असू देत किंवा आमचे जे अधिकाऱ्यांशी संबंध आहेत ज्यांच्याशी बोलणं चालू असतं, हे सर्व आमचे धनकवडी वार्डातील अधिकारी आहेत, धनकवडी सहकारनगर वार्ड ऑफिसमधले, आणि त्यांचं आम्हाला सहकार्य खूप छान पद्धतीने लाभ लाभत आलेलं आहे आजपर्यंत. आणि म्हणून आमची हीच मागणी आहे की आजपर्यंतचे
म्हणजे तुम्हाला तुम्हाला जे काय आतापर्यंत सुविधा मिळाल्या त्या सगळ्या धनकवडी क्षेत्र कार्यालयातून मिळाल्या आणि इथून पुढे तुम्हाला त्यातूनच मिळाल्या अशी तुमची अपेक्षा आहे.
येस, हो, आमची हीच अपेक्षा आहे.
जर आम्ही वॉर्डमध्ये चौतीस मध्ये गेलो ना तर आम्हाला जी सुविधा भेटते ना ती भेटणारच नाहीये.
म्हणजे
आमचं म्हणजे त्यापेक्षा दुपटीने पूर्ण खराब होऊन जाईल सगळं.
म्हणजे इथून मागे चौतीसशे तुमचा काही संबंध आलेलाच नाही.
नाही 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 कधीच नाही. आता झालंय सगळं.
जे नवीन पद्धतीने मागच्या वेळी नगरसेवक जे नेमून दिले होते यांच्यातलं आज कित्येक कित्येक वर्ष झाले अजून कोणी इकडे फिरकलं सुद्धा नाही साहेब.
नाहीये. नुसते मत मत घ्यायला नुसते खाली येतात.
कोण आहे?
मत मत फक्त मत द्या त्यांना, फक्त काम करून देऊच नका.
नागरिकांच्या समस्याच मुळात कधी जाणून घेतल्या गेल्या नाहीयेत.
तेवढं फक्त मतदान करायला फक्त
चौतीस मध्ये आम्ही मतदान करणारच नाही.
बहिष्कार.
बहिष्कार.
टाकू आम्ही पूर्णपणे. चौतीस पासून आम्हाला कुठलाही नगरसेवक किंवा आमदार, खासदार कोणी आमच्याकडे येत नाहीये. त्यामुळे आम्हाला फक्त आम्हाला सदतीस मध्येच जायचंय.
जायचं.
आणि सदतीस वाल्यांना आम्ही जी कंप्लेंट केली तर आमची दोन दिवसात किंवा तीन दिवसात आमची कंप्लेंट सॉल्व्ह होते. त्यामुळे आम्हाला चौतीस सदतीस मध्येच पाहिजे.
आपण पाहिलं की पंधरा नंबर आणि सोळा नंबर येथील जे नागरिक आहेत यांच्या समस्या अशा आहेत की त्यांना चुकीच्या म्हणजे सदतीसमध्ये त्यांना समाविष्ट केले गेलेलं आहे. त्यांना अगोदर गेली दहा वर्ष झाले त्यांना चौतीस नंबरमधून चौतीस नंबरच्या वॉर्डमधून त्यांना धनकवडी क्षेत्रीय कार्यालयातून त्यांना मदत मिळत आहे. इथून इथून नाही आणि इथून पुढेही त्यांना तिथूनच मिळाली अशी त्यांची अपेक्षा आहे. नाही तर अन्यथा असं जर नाही झालं तर नागरिकांनी सांगितलं आहे की आम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाकू. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.